वर्तमानपत्रातील बातमी. मुलगा हरवला आहे. अकरा वर्षाचा, घाऱ्या डोळ्यांचा. शाळेतून निघाला, पण घरी पोहोचला नाही. दोन दिवसांनी पुन्हा बातमी. मुलाचे प्रेत सापडले, गळा दाबून मारलेले, खुनी बेपत्ता. मग आणखी आठवडाभराने बातमी. आणखी एक मुलगा बेपत्ता, आठ वर्षाचा, चांगल्या घरातला. दुसऱ्या दिवशी बातमी, मुलगा मृतावस्थेत मिळाला, खुनी सापडला नाही. आठ दहा दिवसांनी पुन्हा बातमी, बारा वर्षाची मुलगी मृतावस्थेत. मग सहाच दिवसांनी नऊ वर्षाच्या मुलाचा खून, खुनी अजूनही बेपत्ताच. सगळे खून साधारण एकाच परिसरात, घोडपदेव कॉलनीच्या आसपास. लहान मुलांचे पालक विलक्षण घाबरलेले. खुनी आहे तरी कोण? एक गोष्ट नक्की, खुनी इसमाच्या डोक्यात बिघाड आहे, कसली तरी विकृती आहे. त्याशिवाय त्याने सगळे खून लहान मुलांचेच का करावेत? बरे, ही मुले सगळी चांगल्या घराण्यातली, कुठल्याही फंदात सापडलेली नव्हती. देखणी, गोरीधारी, निष्पाप. त्यांची अशी हत्या करवली तरी कशी? कुणाशी वैर म्हणून, कुणी काही वाकडे केले म्हणून त्याचा काटा काढणे वेगळे. माणूस ते कधी नाईलाजापोटी करतो, वाईटच ते, पण निदान समजण्यासारखे. पण हे केवळ कोवळ्या मुलांचे खून, यांना कारण काय असणार? निव्वळ खुनासाठी खून किंवा कसली तरी शक्ती वश करण्यासाठी लहान मुलांचे बळी. भयंकर भयंकर माणूस असला पाहिजे हा खुनी. खुनी अजूनही बेपत्ता, पण त्याची निरनिराळी वर्णने जाहीर झालेली. कुणी म्हणतो एक काळा का भिन्न माणूस काल पार्कात घिरट्या घालताना आढळला. मुले खेळत होती त्याच्या जवळपास. मुलांच्या हालचालींवर लक्ष ठेवून होता. पार्कच्या रखवालदाराने घालवून दिला तेव्हा गेला. दुसरा एकजण सांगतो, कालपासून एक हिप्पी घोडपदेव कॉलनीत खिडक्यांमधून डोकावतो. जर्किन घातलेला एकजण एका मुलाबरोबर चालला होता. एका ट्रक ड्रायव्हरने एका मुलीला लिफ्ट देऊ का विचारले. ती किंचाळत पळाली. एक भिकारी रस्त्यात मुलांना थांबवत होता. कुणी काही तर कुणी काही, पण सगळ्यांचे एक मत की हा खुनी भयंकर, निर्दय पण विलक्षण हुशार असला पाहिजे. मुलांना नाना आमिषे दाखवत असला पाहिजे. त्यांच्याशी गोड गोड बोलून आपला कार्यभाग साधण्याइतका धूर्त आणि पोलिसांना हुलकावण्या देण्याइतका पाताळयंत्री असला पाहिजे. पोलीस अशा स्मार्ट माणसाच्या शोधात. आजूबाजूचा, दूरचा, जवळचा सगळा परिसर विंचरून काढताहेत. हिप्पी, ट्रक ड्रायव्हर, बेकार तरुण, गुंड, भिकारी, रात्रपाळीचे मजूर, अनेकांना पोलीस स्टेशनवर बोलावून उलटसुलट प्रश्न विचारून सोडून दिले. अजून काही हाती लागत नाही. यांच्यापैकी कुणीतरी असणार हे कळते, पण कोण? बरे, पोलीस रेकॉर्ड म्हणावे तर इथे निरुपयोगी, कारण अशा प्रकारचे गुन्हे अजूनपर्यंत झालेलेच नाहीत, तर गुन्हेगारांची नोंद कुठून असणार? मुले पळवणारे माहीत आहेत, पण ते मुले पळवतात अंगावरच्या दागिन्यांसाठी, ब्लॅकमेल करण्यासाठी, वाईट धंद्यांना लावण्यासाठी, हातपाय तोडून भीक मागायला बसविण्यासाठी. पण नुसता खुनासाठी खून करणारा, उगाचच लहान मुलांना गळा दाबून मारण्याची चैन करणारा नराधम अजून पोलिसांनी ऐकलेलाही नसतो. मग त्याला शोधणार कुठे? इकडे घोलपदेव कॉलनीतल्या पालकांची घबराट वाढत चाललेली. सगळ्यांनी आपापल्या मुलांना सूचना दिलेल्या, अंधार पडायच्या आत घरी आलंच पाहिजे, वाटेत कुठंही थांबायचं नाही, परक्या कुणाशी बोलायचं नाही, कुणाकडून खाऊ खेळणी घ्यायची नाहीत. चौकी पहारे बसवले गेले. वर्तमानपत्रात पत्रे लिहिली गेली. घोडपदेव कॉलनीतील मुले धोक्यात असे मथळे देऊन ती छापली गेली. ज्यांच्या वरपर्यंत ओळखी होत्या त्यांनी त्या वापरून मंत्र्याकडे दाद मागितली. ज्यांचे वशिले नव्हते त्यांनीही पोलीस स्टेशनला एकसारखे फोन करण्याचा सपाटा लावला. पण अजूनही खुनी मोकळाच होता आणि दर आठ दहा दिवसांनी एका निष्पाप बालकाचा बळी जातच होता. अकरा वर्षाचा नितीन एकटाच घरी चालला होता. गोरा गोरा निळसर डोळ्यांचा, डोळे मोठे आणि चौकस, कपाळावर केसांच्या पिंगट बटा. आता दिवसभराच्या मस्तीने मळलेला पण देखणा चेहरा. शाळेच्या युनिफॉर्मची निळी पॅन्ट, त्यातून शर्ट एका बाजूने बाहेर निघालेला, तोंडात च्युईंगम, उशीर भलताच झाला म्हणून भराभर चालणारा. अलीकडे शाळेतून घरी जायला भारी उशीर होतो. शाळा सुटल्यानंतर कोणी ना कोणी खेळायचा आग्रह करतोच. मग शाळेच्या मैदानावर खेळ सुरू होतो. जसजसा उशीर होतो तसतसा खेळ अधिकच रंगात येतो. अंधार पडायला आला तरी खेळ थांबवणे जीवावर येते. मग जेव्हा चक्क अंधारते आणि मैदानावर दिसेनासेच होते तेव्हा मनाविरुद्ध नाईलाजाने खेळ थांबवायचा. धुळीने मळलेले हात उगाचच एकमेकांवर चोळायचे. बाहेर निघालेला शर्ट पॅन्टमध्ये खोचायचा. पुस्तकाची बॅग उचलायची आणि घराच्या दिशेने धूम ठोकायची. पण तोपर्यंत भलताच उशीर झालेला असतो. आई दारातच वाट बघत उभी असते. दिसल्याबरोबर म्हणते, किती काळजी करायला लावशील रे? वडील विचारतात. होतास कुठे इतका वेळ? मैदानावर. आत्तापर्यंत? किती वेळा सांगितलं तुला की अंधार पडायच्या आत घरी येत जा म्हणून. उद्यापासून येईन असं रोज म्हणतोस आणि उशीर व्हायचा तो होतोच. त्यातून दिवस कसले आलेत, रोज पेपरात छापून येतं. आईचे पुराण सुरू होते. तो मेला खुनी मोकाट सुटला आहे, लहान मुलांचे गळे दाबणारा. त्याला अजून पकडलेलं नाही पोलिसांनी. उगाच घाबरवू नकोस त्याला. वडील आईला गप्प करतात. असं उगाच काही होत नाही, पण आपण काळजी घेतलेलीच बरी. रस्त्यात कुणाशी बोलू नकोस हां. मग पुन्हा पुन्हा त्याच त्या सूचनांची उजळणी. पुन्हा पुन्हा आई आज कुठे लहान मुलांचे प्रेत मिळाले यावर बोलणार आणि पोलीस साले किती बेफिकीर आहेत याविषयी वडील ताशेरे झाडणार. पाहता पाहता चांगलेच अंधारले. म्युनिसिपाल्टीचे मंद दिवे काळोख अधिकच जाणवून देऊ लागले. नितीन भराभर पावले उचलू लागला. रस्ता निर्मनुष्य, माणसे घरांमध्ये गुडूप झालेली. आज थोडी थंडी आहे. अधूनमधून वाऱ्याचा झोतच्या झोत येतो. शहारायला होतं. तसे नितीनचे घर लांब आहे. एकटे वाटू नये म्हणून नितीन शीळ वाजवू लागतो. मग खिशातून च्युईंगमचे पाकिट काढून एक वडी तोंडात टाकतो. एवढ्यात समोरून एक मध्यमवयीन गृहस्थ येतो. नितीनकडे पाहतो. नितीन त्याची नजर चुकवतो. खाली पाहून भराभर चालू लागतो. पण तो माणूस नितीनला हटकतोच. म्हणतो, काय रे, कुठे चाललास? त्याचा तो दरडावण्याचा आवाज ऐकून नितीन घाबरतो. उत्तर न देता चालू लागतो. ऐकू येत नाही का? कुठे चाललास? गृहस्थ पिच्छा सोडत नाही. घरी. इतक्या उशिरा? हो. कुठून आलास? शाळेतून. चल, मी तुला पोचवतो घरी. गृहस्थ म्हणतो. नको, मी जाईन, नितीन म्हणतो आणि अधिकच भराभर चालू लागतो. पण गृहस्थ बरोबर येतच राहतो. तुला माहीत आहे, लहान मुलांनी असं बाहेर राहायचं नाही काळोख पडल्यानंतर. हल्ली लहान मुलांचे खून होत आहेत, माहीत नाही तुला? तुझे आईवडील रागावत नाहीत वाटतं उशीर झाला तर. नितीनने काहीच उत्तर दिले नाही. तो मधूनमधून नजर टाकून त्या गृहस्थाचे निरीक्षण करण्यात दंग होता. गृहस्थ तसा चांगला दिसतो. चेहरा हसरा, डोळ्यांना चष्मा, ओठावर जाड मिशा, थोडाफार आपल्या बाबांसारखाच. कोण असेल हा? तुम्ही काय करता? नितीन आत्ताच आपणहून बोलला. मी मी सी आय डी आहे. C I D?
सी I D म्हणजे कोण ठाऊक आहे? आम्ही त्या खुनी माणसाच्या शोधात आहोत, गृहस्थ म्हणाला. हे घरी सांगायला हवं, नितीनच्या मनात विचार आला. प्रत्यक्ष सी I D माणसाच्या सोबतीनं आल्यावर आईबाबा कशाला रागवतील उशिराबद्दल? कमाल आहे तुझ्या आईवडिलांची तरी. एवढ्या उशिरापर्यंत मुलगा बाहेर राहतो याचं काही कसं वाटत नाही त्यांना. माणूस बरा वाटतो, पण परक्या माणसाबरोबर बोलू नकोस म्हणून सांगितलेले आहे आईबाबांनी. मग या माणसाबरोबर एकटे चालायचे म्हणजे? नितीन इकडे तिकडे बघू लागला. पलीकडच्या बाजूने एक मुलगा चालला होता. नुकताच कुठल्या तरी घरातून बाहेर पडला असावा. नितीन त्याच्याजवळ गेला. कुठं चाललास? त्याने विचारले. घोडपदेव कॉलनीत माझे मामा राहतात. त्यांना एक अर्जंट निरोप द्यायचा आहे. मुलगा तसा तरतरीत दिसत होता. एव्हाना गृहस्थ त्यांच्याजवळ येऊन ठेपलेला. आम्ही जाऊ? नितीन म्हणाला. हा माझ्याच कॉलनीत चाललाय. आता तुम्ही नाही आलात तरी चालेल. हे कोण? मुलाने विचारले. सी I D आहेत. सध्या खून होतायत ना, म्हणून पाळत ठेवून आहेत सगळीकडे. नितीन त्या मुलाच्या हातात हात घालून चालू लागला, पण तो गृहस्थही त्यांच्या मागोमाग येऊ लागला. आम्ही जाऊ आता? नितीन वळून म्हणाला. नको, मी येतो तुमच्याबरोबर. मला तुमची काळजी वाटते. असे म्हणून तो त्या दोघांबरोबर चालू लागला. तो नवीन मुलगा चांगलाच बडबड्या होता. स्वतःची सगळी माहिती त्याने दिली. सुनील त्याचे नाव. तो सातवीत होता. वयाच्या मानाने खूप धीट होता. त्याला कुठेही एकटा पाठवायला आईवडील तयार असत. लहान मुलांच्या खुनाविषयी त्याने ऐकले होते. गृहस्थ पण आता चांगल्या मोकळेपणाने गप्पा मारीत होता. मुलांची तपशीलवार चौकशी करीत होता. रस्ता अधिकच अंधेरा झाला. दोन्ही बाजूंनी झाडांची गच्च गर्दी. काळोख्या बोगद्यातून चालल्यासारखे वाटत होते. नितीनने तोंडातले च्युईंगम थुंकून टाकले. तो सुनीलला चिकटून चालू लागला, मधून मधून शीळ वाजवत. शीळ कशाला वाजवतोस? गृहस्थाने विचारले. तुला भीती भीती वाटते की काय? नाही, भीती कशाची? नितीन म्हणाला. पण गृहस्थाने विचारलेल्या प्रश्नाने तो थोडा ओशाळला असावा. त्याने शिळी थांबवली. आता वारे चांगलेच जोराचे सुटले होते. काळोखात मध्येच कुठल्या तरी घराच्या दिव्याची थोडीशी तिरीप येई, चट्ट्यासारखी उठून दिसे. तेवढ्या प्रकाशात झाडांच्या चित्रविचित्र सावल्या नाचत कसला तरी भयंकर आवाज करून जात. काही वेळ तिघेही न बोलता चालले. नुसते तिघांच्या पायांचे आवाज ऐकू येत राहिले. मग शांतता असह्य झाल्याप्रमाणे गृहस्थाने विचारले, तुला पुस्तकांची बॅग जड होते का?
मी धरू का? नितीनने काहीसे आश्चर्याने त्या गृहस्थाकडे पाहिले. किती चांगला माणूस. नको, राहू दे, तो वरकरणी म्हणाला. पण त्या गृहस्थाने बॅग जवळजवळ खेचूनच घेतली. तुम्हाला च्युईंगम हवं? नितीनने एकदम विचारले. गृहस्थ हसला. नितीन चालता चालता थांबला. त्याने खिशातून एक च्युईंगमचे पाकीट काढले. एक वडी सुनीलला दिली, एक गृहस्थांना दिली. तिघेही पुन्हा काळोखातून चालू लागले. वाटेत तळे लागले.
तळे काळोखात निपचित पडून होते.
तुम्हाला पोहायला येतं? गृहस्थाने सहज विचारले. हो, नितीन म्हणाला. मलासुद्धा येतं, सुनील म्हणाला. मग उतरणार काय पोहायला? गृहस्थाने मिश्किलपणे विचारले. आत्ता? नितीनला आश्चर्य वाटले. हो, आत्ता. आत्ता उशीर नाही का झालाय घरी जायला? नितीन थोडा विचार करून म्हणाला. आणि थंडी तर किती आहे. सुनील. शिवाय बदलायला कपडे कुठे आहेत? नितीन. आम्ही नाही तळ्यात उतरणार, दोघेही म्हणाले. गृहस्थ हसला. तिघेही पुन्हा न बोलता चालू लागले. एकाएकी वाट बंद झाल्यासारखी झाली. पुढे रस्ता नव्हता. एक पडके घर तिथे उभे होते. नितीन सरळ त्या घराच्या रोखाने निघाला. इकडून या, शॉर्टकट आहे. मी नेहमी असाच जातो, असे म्हणून तो काळोखातून सराईतपणे निघाला. त्याच्या मागोमाग तो गृहस्थ गेला. नंतर सुनीलही. घरामध्ये अर्थात कुणीच राहत नव्हते, कारण घराची फारच पडझड झाली होती. बहुतेक ठिकाणचे छप्पर उडाले होते आणि नुसत्या भिंती शिल्लक उरल्या होत्या. काळोखात भिंतीमध्ये चाचपडत चाचपडत तिघे चालले होते. भिंती अशा काही वेड्यावाकड्या होत्या की काही वेळ तिघेही एकमेकांना दिसेनासे झाले. भिंतीच्या आडोशाला बसलेली कबुतरे पंख फडफड वाजवीत उडून गेली. तो आवाज कितीतरी वेळ घुमत राहिला. काळोखात काहीच दिसत नव्हते. हाताने चाचपडत भिंतीचा आधार घेत चालावे लागत होते. किती वेळ काळोखातून प्रवास चालला होता कोण जाणे. पण शेवटी एक भिंत अर्धवट तुटली होती. त्या भिंतीवरून सहज उडी मारून रस्त्यावर येता येण्यासारखे होते. नितीन आणि तो गृहस्थ बाहेर रस्त्यावर आले. तरी सुनील आला नव्हता. काळोखात रस्ता सापडत नसेल बहुतेक, गृहस्थ म्हणाला. येईल, नितीन म्हणाला. पण दोन मिनिटे झाली, पाच झाली, तरी सुनील बाहेर आलाच नाही. सुनील कसा नाही आला? शेवटी नितीन काळजीने म्हणाला. पण गृहस्थ काहीच बोलला नाही. क्षणभराने गृहस्थ म्हणाला, आता जाशील ना तू? मी जातो. त्याने नितीनची बॅग त्याला दिली. पण तुम्ही घरापर्यंत येणार होतात ना?
नको, मला उशीर झालाय, मी जातो. आणि तो वळून चालू लागला. नितीन धावत त्याच्याकडे गेला. थांबा ना, तो म्हणाला, मला एकट्याला जावं लागेल, मला भीती वाटते. त्याने त्या माणसाचा हात पकडून धरला. नाही, मला गेलंच पाहिजे. त्याचा हात हिसडून गृहस्थ म्हणाला, तूही लवकर पळ इथून. कशाला? नितीनने डोळे विस्फारले. तो आला इथं, गृहस्थ हलक्या आवाजात म्हणाला. तो लहान मुलांचे खून करणारा. बापरे, तुम्हाला काय माहीत? नितीनने विचारले. सुनील नाहीसा झाला नाही का? म्हणजे तुम्हाला असं तर? बापरे, नितीन त्याला अधिकच गच्च धरून ठेवीत म्हणाला. पण तुम्हाला घाबरायचं कारण काय? तुम्ही तर सी I D आहात ना? तुम्ही त्याच्याच शोधात आहात म्हणालात, मग शोधा ना त्याला. तो इथं या पडक्या घरातच आहे म्हणालात ना? आहे म्हणजे? एव्हाना गेला असेल. ते जाऊ दे, मी जातो आणि तूही पळत सुट. नितीन क्षणभर त्याच्याकडे पाहत राहिला. म्हणजे तुम्ही सी I D नाही तर? तो हसला. आहे सी I D, पण सी I डीला देखील स्वतःचा जीव हवा असतो. हे खुनी तुला माहीत नाही, माथेफिरू असतात. आपल्याला बुवा भीती वाटते, पण मारायचं तर तो मला मारील, तुम्हाला कशाला मारील? तुम्ही काय लहान मुलं आहात? तसं नाही, पण त्यानं खून केलेला आपल्याला कळला तर आपण पोलिसांना सांगू, म्हणून तो आपला काटा काढायचा प्रयत्न करील, आपल्या दोघांचाही. मला वाटतं तुम्ही इतके घाबरता म्हणजे तुम्ही नक्की सी I D नाही. बरोबर, मी सी I D नाही. मघाशी मी तुला सगळ्या थापा मारल्या, कारण काही झालं तरी मला तुझ्याबरोबर यायचं होतं, तुला घरी पोचवायचं होतं, तुझ्या बाबांकडून बक्षिशी मिळवायची होती. या दिवसात कोणी मुलांना सांभाळून घरी पोचवलं तर चांगली बक्षिशी देतात लोक, बरीच चिरीमिरी सुटते. मग चला ना, मी बाबांना सांगतो तुम्हाला बक्षिसी द्यायला. नितीन त्याला ओढू लागला. आता मात्र गृहस्थाचा पारा चढला. त्याने नितीनला ढकलून दिले. नाही येणार म्हटलं ना, तुझ्या घरी येऊन मला या पोराच्या लफड्यात पडायचं नाहीये. आता पळ आधी, जातोस की दाखव माझा हिसका, तो ओरडला. नितीन उठून बसला. जात नाहीस, जात नाहीस. मला विचारतोस मी कोण आहे ते? मला? तो नितीनच्या जवळजवळ येऊ लागला. हात पुढे करून मघाचा त्याचा हसतमुख चेहरा आता पार बदलला होता. क्षणभर नितीन भीतीने भारल्यासारखा त्याच्या हातांकडे पाहत राहिला. ते हात जवळजवळ येत राहिले. डोळे संतापाने पेटलेले. जीवाच्या आकांताने नितीन उठला. उठता उठताच त्याने बॅग उचलली आणि घराच्या दिशेने धूम ठोकली.
असा कसा रे तू वेंधळा? त्या माणसाचे वर्णन ऐकल्यावर वडील म्हणाले, या वर्णनावरून कुणा कुणाला पकडणार? काहीतरी विशेष पाहून ठेवायला हवं होतंस. या वर्णनाची माणसं पकडायची तर मला सुद्धा अटक होईल. तुमचं आपलं काहीतरीच, नितीनची आई म्हणाली. पोर एवढा खुनी माणसाच्या तावडीतून सुटून आला, त्याचं काहीच नाही. आणि ती नितीनला जवळ घेऊन रडू लागली. अगं पण चांगला चान्स आला होता त्याला पकडायचा. आता पोलिसांना काय वर्णन देणार? काही नका जाऊ पोलिसात. आपला मुलगा सुखरूप आहे ना, मग नसती लफडी नकोत आपल्याला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा पडक्या घरात
एका आडबाजूला सुनीलचा देह पोलिसांना सापडला.
आणि पुन्हा एकदा वर्तमानपत्रात बातमी आली, तेव्हा मात्र नितीनच्या वडिलांना राहावेनाच. ते उठले आणि माहीत असलेला सारा प्रकार पोलिसांना सांगून आले. अगदी त्या गृहस्थाचे जे काय वर्णन नितीनने सांगितले होते तिथपर्यंत. पोलीस नितीनशी देखील बोलले. त्याने व्यवस्थित उत्तरे दिली. इन्स्पेक्टर त्याच्यावर खुश. म्हणाले, बरीच चांगली माहिती दिली. धीट मुलगा आहे. एवढा प्रसंग येऊनही घाबरला नाही. अर्थात माहितीचा फारसा उपयोग झाला नाही. नितीनचे बाबा म्हणाले त्याप्रमाणे त्या गृहस्थाचे वर्णन शंभरातल्या नव्वद माणसांना लागू पडले असते. दुसऱ्या दिवशी नितीन शाळेतून वेळेवर घरी आला. तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशीही काळोख पडेपर्यंत शाळेत राहण्याचे त्याने आता बंद केले होते. अर्थात त्याला हे आणखी फार तर चार पाच दिवस जमले असते. त्यानंतर मात्र त्यानंतर एकदा त्याला काळोखाचे बाहेर राहावेच लागले असते. आपल्या वयाचे मूल शोधावेच लागले असते आणि त्याच्या गळ्यावर अंगठे नेमके दाबून आपली विलक्षण उर्मी शांत करावीच लागली असती. त्याला त्या समाधानाची चव च्युइंगमपेक्षा कितीतरी पटीने अधिक आवडायची. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या Shravan Katha या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.